अडाणी होती, अशिक्षित होती, तरी बाबासाहेबांना जिवंत ठेवण्याचं काम करत होती. ही भावनाच माझ्या मनाला भुरळ घालत राहिली आणि 400 किलोमीटरचा प्रवास करून मी इथं पोहोचलो. लाकडं तोडण्याचं काम केलं, त्यात मुलाला शिकवलं, त्याची जाणीव ठेवणारा सुद्धा मुलगा त्यांच्या वाट्याला आला. म्हणून भालेराव कुटुंबाचं मला कौतुक करावं असं वाटतं की त्यांच्या पुण्यमोदनाच्या कार्यक्रमा दिवशी माझ्यासारख्या माणसाला बोलवून प्रबोधनाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. चळवळ ही अशी आहे, मला रात्रीच भालेराव सर वगैरे सगळे येऊन भेटले, त्यांनी इथलं सगळं सांगितलं, त्यांच्याबद्दल सांगितलं आणि इथं काय नेमकं अपेक्षित आहे तेही सांगितलं. बाबासाहेबांची चळवळ जी आहे ती अडाणी माणसांनी जास्त प्रमाणामध्ये मोठी केली, चालवली. मी लहान असताना टीव्ही नसायचा आमच्या घरात. गावात एका घरात टीव्ही आला आणि ती टीव्ही बघायला आम्ही ज्यावेळेस जायचो त्यावेळेस त्या घरातली बाई मक्याची कणसं आमच्या समोर टाकायची आणि मक्याची कणसं सोलायला सुरुवात केल्यावरच ती टीव्ही चालू करायची. मग चार चार पोती हाताची साल्ट जाऊस तर मक्याची कणसं सोलून आम्ही टीव्ही बघायला लागलो. आणि टीव्हीवर श्रीकृष्णाची मालिका आली आणि मला कृष्ण आवडायला लागला, कारण घरात बी आमची आई मला कृष्णच म्हणायची. आणि ते कृष्ण आवडायला लागला आणि ते कृष्ण बघायला कंस सोलून हाताची साल्ट काढून घ्यायचो. ते आवडायचं, त्याच्या हातात सुदर्शन चक्र असायचं, ते फिरायचं, सगळ्या राक्षसांची मुंडकी उडवत जायचं. आणि एक दिवस तर त्यानं कहर असा केला की एका बोटावर डोंगरच उचलला. त्यानं जसा डोंगर उचलला तसा मी येडा झालो, म्हटलं हे काहीतरी वेगळं आहे. आणि तो कृष्ण माझ्या मनात बसला. पण नंतर जसजसं पुस्तकात मान खाली घातली आणि वाचायला लागलो त्यावेळेला लक्षात आलं की एका बोटावर डोंगर उचलणारा कृष्ण मोठा असेल सुद्धा, पण पेनाच्या टोकावर, शाईच्या जोरावर या देशाची घटना लिहून त्या पुस्तकावर अखंड देश मी उचलून दाखवू शकतो असं सांगणारा बाबासाहेब माझ्या जास्त जवळ गेला, काळजाच्या जवळ गेला. आज आपण या दुःखातून बाहेर पडताना या चळवळीकडे बघितलं पाहिजे, या चळवळीकडे हे केलं पाहिजे. पण चळवळीत हल्ली झालंय काय, मीच लई शहाणा, हे अशा प्रकारचं जास्त प्रमाणात वाढायला लागलं. तरुण पोरं इथं कमी आहे, याचा अर्थ इकडं चळवळीत यायला तरुण पोरं नको म्हणायला लागले, कारण इथली गणित त्यांना अजून कळली नाही. तरी काय काय असतात, हे प्रबोधनच कशाला पाहिजे पुण्यमोदनाय कार्यक्रमाला, आणि जेवणच कशाला ठेवायचं, आणि मंडपच कशाला टाकायचा, हे काहीतरी आडवं असं सगळीकडे हे मी बघतोय करणार. तर आमच्या इथे एक जण मुलगा होता, त्याला मुलगी बघायला आम्ही विदर्भात गेलो आणि त्या विदर्भात सगळा ते कापूस दिसायला लागला. आम्ही कधी कापूस बघितला नव्हता आणि एवढा कापूस बघितल्यावर त्याचं डोळं पांढरं झालं आणि त्याच्या मनात प्रश्न आला नेहमीसारखा, म्हटलं एवढ्या कापसाच काय करायचं? मी म्हटलं आपल्याला काय करायचंय, तू चल मुलगी बघू. आम्ही मुलगी बघायला बसलो तर मुलीचा बापाने विचारलं, म्हटले मुलीला काही विचारायचं असेल तर विचारा. तर ह्यो म्हटला ती सगळं जाऊ दे, एवढ्या कापसाच काय करायचं ते आधी सांगा. मग त्यांच्या लक्षात आलं याची रेंज गेलेली आहे आणि त्यांनी आम्हाला हाकलून दिलं. आणि परत गावात आलो. गावात घरच्यांनी विचारलं मुलगी कशी वाटली? मी म्हटलं ती जाऊ दे, कापसाच काय करायचं ती सांगा. आणि मग लक्षात आलं ही येड झालं. त्याच्या डोक्यात ती तेवढंच बसलं, कापसाच काय करा. आणि येड होऊन फिरायला लागलं. घरच्यांनी मी वळून टाकलं, ते दाढी वाढली, केस वाढली. गावातला हॉटेलवाला त्याला भजी खायला द्यायचा, ती झाडाखाली भजी खात बसायची. जी दिसेल त्याला विचारायचं कापसाच काय करायचं. हॉटेलवाल्याने एकदा भजी खायला दिले, ते भजी खात बसलो तर त्या पेपरात भजी खातात त्याने शेवटचा भजी तोंडात टाकला आणि त्या पेपरात बातमी होती की कापूस जळून राख झाला. आणि हे जोरात ओरडलं, कापूस जाळायला ठेवला होता. आणि ती शान झालं. म्हणजे अशी आग लागल्याशिवाय जळल्याशिवाय माणसाला शानपण येत नाही. तर असे मनात ठेवण्यापेक्षा त्यात येऊन काम करणं हे जास्त महत्वाचं आहे. बाबासाहेबाची ही जी चळवळ आहे, शिक्षणाची चळवळ आहे, मानवतेची चळवळ आहे, समतेची चळवळ आहे. आणि ही समतेची चळवळ ज्याला कळली त्यांनी खऱ्या अर्थाने योगदान दिलं. म्हणून इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी समता मित्र मंडळ या ठिकाणी स्थापन करून त्या माध्यमातून भाऊन सुद्धा त्या समता मित्र मंडळाचे मार्गदर्शक म्हणून काम करत होते, धडाडीने भाग घेत होते. मित्रांनो, ही चळवळ ही अशीच आहे. म्हणून माझी जी कविता आहे ते ही मानवतावादी कविता आहे ते. म्हणून मी म्हणत असतो की पाखरांच्या चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता, कोसळावे तर थेंब भुईत मातीचा वास व्हावी कविता, उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता, त्याच पिंपळाच्या सावलीला मानवतेचे गीत गाणारी बुद्ध व्हावी कविता, मी करावे पाखरांच्या हवाली तिला मग शुद्ध व्हावी कविता, हिंदूंच्या कंठामध्ये सलाम अलिकम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता, मंदिर मस्जिद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता, इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता, आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारी अब्दुल कलाम ही व्हावी कविता. ही कविता घेऊन फिरत असताना माझ्या लक्षात यायला लागलं, माणसं माणसापासून दूर चालली. दोन मैत्रिणी रस्त्यानं निघालेल्या होत्या.
आणि रस्त्यात जाता जाता एकीच्या पायाला ठेच लागली आणि मोठा धारदार दगड होता, तिचा अंगठ्याचं नख निघालं. अंगठ्याचं नख निघालं आणि रक्त भळभळ व्हायला लागलं. पण ती रडली नाही, ती दगडाकडे बघितलं आणि हसली. दुसरीच्या लक्षात आलं, तिनं अंगठ्याकडे बघितलं, अंगठा फुटलाय म्हणली वेडे, त्याला चिंदी तरी बांध, कापड बांध, एवढा मोठा दगड पायाला लागलाय. ती म्हणाली जाऊ दे ग, दी सोडून, एवढं काय, आणि हसली. पुढं चालाय निघायला लागली. तिनं परत तिचा हात धरला, म्हटली एवढा मोठा दगड पायाला लागलाय, रक्त वाहत आहे आणि तू जाऊ दे म्हणतेस, हसतेस कसं काय? तर तिनं तिचा हात धरून खांद्यावर हात टाकत म्हटलं, माहेरच्याच वाटेवरचा दगड होता, त्याचं एवढं वाईट वाटून काय घ्यायचं. म्हणजे माहेरच्या वाटेवरच्या दगडावर प्रेम करणाऱ्या, जीव लावणाऱ्या माहेरवासिनी पुरींचा, लेकींचा हा महाराष्ट्र झाला. पण सासरवाडीच्या हायवेवर असणाऱ्या खडकावर प्रेम करणाऱ्या जावयाची अवलाद अजून इथं निर्माण झाली नाही. ती तयार व्हावी यासाठी ही चळवळ, यासाठी ही मानवतावाद या ठिकाणी तुम्हाला आम्हाला प्रेरक करत आहे. भाऊंचं व्यक्तिमत्व सगळ्यांच्या बोलण्यातून माझ्या लक्षात आलं की भाऊ गेलेत कुठं, ते शरीराने गेलेत. सगळ्यांच्या हुंदक्यात, सगळ्यांच्या बोलण्यात, सगळ्यांच्या आठवणीत माणूस अजून जिवंत आहे, तो राहणार. मगाशी आमचे मित्र बौद्धाचार्य साहेबांनी सांगितलं की एक झाड लावावं, पण या सगळ्या कुटुंबाकडे बघितल्यानंतर मला विश्वास आहे की एक झाड लावून थांबणारी माणसं नाही, ही हजारो लाखो झाडं लावणारी एवढी प्रेमळ माणसं आहेत. ती भालेराव कुटुंबाचं मी मनापासून मला कौतुक करावं असं वाटतं. एवढं समृद्ध आयुष्य जगल्यानंतर मला माहिती आहे इथं किती लोक बसलेले, अनेकांचे बाप आहेत, अनेकांचे गेले, पण बाप अनुभवताना मी माझा बाप अनुभवत असतो. मी पहिल्यांदा ज्यावेळी माझ्या वडिलांना विमानात बसवलं होतं, घेऊन चाललो होतो, विमानात बसलो तर एकदा लहान मुलासारखा बाप असं उड्या मारत होता बाजूला बसून, वेगळं वाटत होतं सगळं. ज्यावेळी ती विमान उडलं त्यावेळेला माझा हात घट्ट धरून माझा बाप म्हटला, अख्ख्या खानदानीत पहिला मीच आहे म्हटली, मी उडायला लागलोय म्हटले. त्याच्यानंतर ती चहा घेऊन पोरगी आली. चहा घेऊन पोरगी आल्यावर मी म्हटलं आता एक एक कप हाणूया. काय म्हटली, हा म्हटली घे. जेव्हा कळलं 200 रुपयाला काळा चहा आहे, तेव्हा आमचा अण्णा म्हटलं ए ठेवू म्हटली. म्हटलं अहो घ्या, तुझी आई मारल म्हटली मला घरला गेला, 200 चहा पिऊन आलाय का, 200 तुझं 200 माझं 200, 400 रुपये आठवड्यात माळवं येतं, भाजीपाला येतो, आणि चहा पिऊन उडवणार काय म्हणत, खाली उतरल्यावर चहा पिऊ म्हटलं.
बाहेर असतो, वडिलांचा फोन येतो. मलाही 4 बहिणी आहेत, पण मी अनुभवत असतो, मी निरीक्षण करत असतो. मुलगी आईशी 2-2 तास फोनवर बोलते, तिला कंटाळा येत नाही आणि आई बी कंटाळत नाही. काय बोलते ते दोघी जण, त्या दोघींनाच माहिती. पण 2 तास फोन काय कट होत नाही. आता पहिलं बॅलेन्स असायचं पण मिस कॉल द्यायच्या, आता फ्रीच आहे, आता रातभर बोलते त्या. पण बाप 30 सेकंदाच्या वर किंवा 1 मिनिटाच्या वर नाही बोलत. कशी आहेस, हा जेवलीस, पोरं कशी आहे, जावाय कसा आहे, हा ती पुढचं सांग, ठेवू का, ठेवलं. तिला वाटत असते भाऊ कामात असतील, अण्णा कामात नाही. तुमचा फोन कट झाल्यावर रात्रभर काळी चिरून सांडणारा बाप ह्यो ज्याला कळला तो माणूस म्हणजे सोमनाथ भाऊ आहे. मला काल बोलताना ते म्हणाले की सख्खा भाऊ पाठीशी असावा असं प्रत्येकाला वाटतं, पण माझा बाप आजारी असताना माझ्या 5ही बहिणींनी ती जागा कधी रिकामी ठेवली नाही आणि मला भाऊ नाही याचं दुःख माझ्या बहिणींनी जाणवू दिलं नाही. माझ्या 5 बहिणी 10 भावांचं काम करून गेल्या असं सांगणारा भाऊ हा माझ्या रात्रीच काळजात फार जवळचा गेला. एवढं सुंदर जगणं आहे. मलाही 4 बहिणी आहेत. 4 वेळा मुराळी येऊन मी रडलोय बहिणींचा. आणि करता करता चळवळ करत असताना त्यांनी सांगितलं, आम्ही लहान असतानाच वडिलांनी आम्हाला चळवळीकडे लक्ष द्यायला सांगितलं. ही चळवळ कशी आहे, मी सुद्धा काय चळवळीच्या फार जवळ नव्हतो, पण एवढी आक्रमकता माझ्याकडे कुठं आली तर मी लहान असताना 7वीच्या वर्गात आमच्या वर्गात आमच्या गल्लीतला एक नाना म्हणून विद्यार्थी होता. आणि सर ह्यो नाना गेल्या 15 वर्षापासून नापास व्हायचा. तेव्हा पुढं ढकलायची काय पद्धत नव्हती, नापास तर नापास, आणि गडी दरवर्षी नापास व्हायचा. आणि 15 वर्ष नापास झाल्यामुळे ती सगळ्यात मोठं तीच होतं. दाढी वाढली होती, मिशा पिळायचा, जवळजवळ 70-80 किलो.